ते तुमचं तुमचं तुमच्या.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. गेल्या 31 मेला वंदनीय बच्चूभाऊंनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर मतदान झाल्यानंतर एक मोहीम हाती घेतली. आता मतदान झाले, परंतु महाराष्ट्रात जे रक्ताचा तुटवडा आहे तो कोण भरून काढणार आणि कोणची सामाजिक संघटना किंवा कोणता पक्ष यासाठी पुढे होणार? तर हा एकमेव नेता या गोष्टीसाठी पुढे झाला. आणि त्यातून दुसरा एक उद्देश असा साधला गेला की जे आपले महापुरुष आहेत, त्यात अहिल्यादेवी होळकर असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असेल, आता 26ला छत्रपती शाहूंचा जयंती आहेत, तर अशा या महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी भाऊंनी हा एक अनोखा उपक्रम महाराष्ट्रात राबवला आणि अख्ख्या महाराष्ट्रातून या उपक्रमात पूर्ण प्रहारने सहभाग घेतला. आणि त्याही पुढं जाऊन सांगायचं म्हटलं तर या महाराष्ट्रात आज सध्या रात्रीचा जो आकडा होता सोलापूर जिल्ह्याचा तो 514 इतका सर झालेला आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा हा माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांमुळं आणि ज्या पद्धतीने त्या या सामाजिक स्तुत्य उपक्रमात सर्वांनी सहभाग नोंदवला आहे, 514 रक्ताच्या बॅगा देऊन आम्ही सोलापूर जिल्ह्यातून सध्या महाराष्ट्रात एक नंबर आहे. आणि 26 तारखेला परवा बुधवारपर्यंत मला वाटतं जवळजवळ हा आकडा 1000च्या घरात जायला काही हरकत नाही. अजून 3-4 आकडे तालुके आमचे यात सहभागी व्हायचे राहिलेत, त्यांच्या तारखा उद्या परवाच्या आहेत. तर आम्ही या प्रहारच्या या स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून, बच्चूभाऊंच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आव्हान करतो की बाबा मतदानापुरतंच लोकांचा वापर न करता खऱ्या अर्थाने मतदान संपल्यावर सुद्धा नेत्यांची किंवा एखाद्या सामाजिक संघटनेची, पक्षाची ही सामान्य जनतेला गरज असते. जर आपण रक्तदान केलं तर एखादा जीव त्या ठिकाणी वाचू शकतो, हा उद्देश घेऊन आम्ही हे काम करतोय. तर महाराष्ट्रातील सर्वच संघटनांनी, सर्वच पक्षांनी किंवा जनतेने सुद्धा या अशा स्तुत्य उपक्रमात सहभाग घ्यावा आणि जे रुग्ण आहेत, जे वंचित आहेत त्यासाठी रक्ताचा पुरवठा करण्यात आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.